हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना हे बघ नवीन खलबत्ता घेतलेला आहे. मी पुण्याला गेले होते तर तिकडून हा दगडी खलबत्ता आणला आहे. पारंपरिक पद्धतीचे असे दगडी भांडे आपल्या घरात असावेत म्हणून मी हा खलबत्ता घेतला आहे. तर हा वापरायचा कसा, याची खर कशी काढायची बघ, असं याचं याला टा याचे हे असं दगड आणि खर आहे याला अशी. तर हा वापरात कसा आणायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर या खलबत्त्याचं सीझनिंग कसं करून घ्यायचं ते दाखवणार आहे तुम्हाला. माझ्याकडे पहिला पण एक दगडी खलबत्ता आहे बघा, हा मोठा असा आहे आणि छोटा पण आहे बघा हा असा. पण मला असा उभा हवा होता म्हणून मी आता हा घेतला. याचं सीझनिंग कसं करायचं, हे वापरात घेण्यापूर्वी कसं याची स्वच्छता करायची, याला कोणती प्रोसेस करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि वापरात हा दगडी खलबत्ता घेतल्यानंतर असाच काय आपल्याला वापरता येत नाही, तर याचं नीट व्यवस्थित स्वच्छता करायला लागते, याला प्रोसेस करायला लागते वापरात येण्याजोगे. नाही तर हे असे दगडाचे कण वगैरे असतात बारीक, ते आपल्या जेवणामध्ये जाऊ शकतात आणि आपल्याला ते स्वच्छ करायला पाहिजे वापरात घेण्यापूर्वी. तर आता याच्या दगडाच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटला पाटावर वंट्यावर तर याची चव किती छान असते. तर याच्यामध्ये आपण चटणी करू शकतो. परत काही बारीक वस्तू करायच्या असल्या, शेंगदाण्याच्या चटण्या, खरडा वगैरे करायचा असतं, वाटण करायचं असलं याच्यामध्ये छान असं करू शकतो. आणि मी ह्या साईजचा घेतलेला आहे, म्हणजे मला हा पुरेसा आहे एवढं ठेचा करायला, चटण्या करायला. तर आता चला बघू याला कसं स्वच्छ करायचं वापरात घेण्यापूर्वी कसं काय करायचं मी ते तुम्हाला दाखवते. आता आता हा खलबत्ता धुवून घेते प्रथम. आता पहिल्यांदा ना धुवून घेते साबण लावून चांगलं. असं हे घेतलं, शक्तिमान काथ्या घेतलाय आणि आता याला आपण असं धुवून घेऊया छान स्वच्छ असं घासून.
घेतल्या बघा धुवून असं. आता पुसून घ्यायचं स्वच्छ असं कपड्याने. पुसल्या बघा. आणि बघा मी ना दगडी असे तुळशी वृंदावन पण घेतलेले असं छोटंसं, आणि ही चूल पण घेतलेली, दगडी चूल मला आवडली. आणि एक ना असा हा सानसारखा असा दगड घेतला हा, म्हणजे ह्या बाळाला ना जन्मगुटी वगैरे असं उगाळून असं देता येईल असं. असं हे तुळशी वृंदावन, हे चूल आणि हे असा दगड घेतला आणि हा खलबत्ता पण घेतलेला आहे. आता ह्याचं हे बघा, आता आपण हा पुसून घेतला स्वच्छ. आता मीठ घेतलं याच्यामध्ये, मीठ आता पहिल्यांदा मीठ बारीक करायचं, जाडं मीठ घेतलेलं आहे ते. आता बघा असं केल्याने याची खर पूर्ण निघून जातं, कचकच असेल ना ते निघून जातं. दोन्ही साईडने करून घ्यायचं असं, नंतर असं आडवं करून असं हे बघा मीठ बघा कसं काळं काळं झालं आहे. मीठ वाटून घ्यायचं. आता हे मीठ काढून घेते बघा, बारीक झालं आहे चांगलं. आता परत एकदा धुवून घ्यायचं आहे मीठ बारीक केल्यानंतर. पुसून घेतलं बघा आता. आता याच्यामध्ये ना बघा मी तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. आता ते तांदूळ वाटायचे आहेत आता याच्यात. तांदळाने पण याची खर चांगली निघून जाते, कचकच निघून जाते त्याची. असे साईडने पण करून घ्यायचं पूर्ण, दोन्ही साईडने करून घ्यायचं. परत वरती पण असंही करायचं त्याला.
असं करून पण आता परत हे स्वच्छ धुवून घ्यायचं, सगळ्या साईडने असं करून घ्यायचं. तुळशी वृंदावन पण त्यांनी साफ करून घेते, याला पण कलर चांगला आहे. आता हे धुवून घेते स्वच्छ नळाखाली. घेतलं बघा धुवून, आता परत पुसून घेते एकदा. हे पण धुवून घेतलं बघा, तुळशी वृंदावन पण धुवून घेतलं, चूल पण धुवून घेतली आणि सांड पण धुवून घेतलं. तांदूळ झाले बारीक करून, आता याच्यात कोथिंबीरीच्या काड्या ना बारीक करून घेते आता. दुसरी कोणती भाजी ती पण वाटली तरी चालेल तुम्ही. हे अशी कोथिंबीर पण बारीक करून घेतली. परत एकदा धुवून घेते आता. आता बऱ्यापैकी सगळी खर त्याचे निघून गेली, आता कचकच निघून गेली पूर्ण आता त्याचे. आता याला ना आपल्याला हळद आणि तेल लावायचे. याच्यामध्ये तेल टाकून घेते, याच्यात खोबरेल तेल किंवा गोड तेल कोणतंही टाकलं तरी चालेल. आणि ते मिक्स करून असं या खलबत्त्याला असं असं चोळून घ्यायचं आता. आता आपला वापरण्याजोगा आता झालं आहे आता आपल्याला. हा आतून पण लावून घ्यायचा असा रात्रभर ठेवून द्यायचा, मग सकाळी परत एकदा धुवून घ्यायचा, मग तो वापरण्याला चालू करायचा वापरायला.
सगळ्या साईडने असं लावून घ्यायचं, असं वृंदावनला चुलीला पण लावून घेते. हे बघा अशा प्रकारे आता हा सकाळी धुवून घ्यायचा आता स्वच्छ. असाच पारंपरिक पद्धतीचा दगडी खलबत्ता, पाटा, वरवंटा वळसवून घ्यायचा आणि मग वापरात आणायचा, कारण त्याची खर आणि कचकच आपल्या जेवणात जाय जायला नको. आपल्या जेवणाची चव द्विगुणित होण्यासाठी असा दगडी खलबत्ता, पाटा, वरवंटा वापरायचा. मी पण पाटा वरवंटा लहानपणी वापरलेला आहे. माझी आई लहानपणी पाट्यावरतीच वाटण करायची, नंतर ते मिक्सर वगैरे आले. आता हे धुवून तुम्हाला दाखवते याचं रंगरूप कसं झालंय ते. धुवून घेते आता, स्वच्छ असं पुसून घ्यायचं. आता हे बघा त्याचा रंगच बदलला आता, किती छान झालं बघा. आता माझ्याकडे पाटा वरवंटा पण आहे आणि मला अशा जुन्या गोष्टी अशा पारंपरिक ठेवायच्या घरामध्ये खूप मला खूप असं मला छान वाटतं, मला असं पाहिजे, मला असं माझ्याकडे सगळ्या गोष्टी असं मला वाटतं. हे बघा किती स्वच्छ मस्त झालं, तर कलर पण किती सुरेख असं छान झालं. हे बघा आता किती छान असं वळसवून झालं बघा. आता याचा रंग रूपच पालटलं याचं छान असं सुरेख. हे बघा एकदम चकचकीत झाला. पहिला कसा होता कलर, सफेद सफेद होता आणि आता याचा बघा असा काळपट कलर झाला एकदम छान असा. तर तुम्ही पण असं वळसवूनच कोणतीही गोष्ट दगडाची आणल्यानंतर वापरायला घ्यायची. याच्यात चटण्या, मसाले, वाटण वगैरे एकदम छान होतं, याची चवच वेगळी असते एकदम छान अशी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं वाटले माझे वळसवण्याची पद्धत, तीन प्रोसेस करून ते पण सांगा कमेंटद्वारे.